ट्रेंडिंग मोमेंटम असणारे, त्यातल्या त्यात ते चांगले असणारे असे स्टॉक आपण इंट्राडेसाठी, BTST साठी आणि Swing trading साठी कसं काय शोधू शकतो, तेही एकाच प्लॅटफॉर्मवर. तर मित्रांनो, आज तो प्लॅटफॉर्म आहे तो आहे मनी कंट्रोलचा. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मी आपला कपिल आपल्या या मराठी मनीच्या दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, गुगलमध्ये आपल्याला मनी कंट्रोल टाकायचं आहे. मनी कंट्रोल टाकल्यानंतर ही पहिली साईट जी येते मनी कंट्रोलची, तिच्यावर आपण कधी क्लिक केलं तर या प्रकारचं काहीसं प्लॅटफॉर्म आपल्यासमोर ओपन होताना दिसतंय. आणि मित्रांनो, कधी तुम्ही ट्रेडिंगमध्ये नवीन आहे तर Money Control one of the best site आहे, तुम्ही ती यूज करू शकतात. आणि ऑलमोस्ट जोही ट्रेडर आहे त्याने ही साईट कधी ना कधी यूज केलेली आहे आणि जे प्रो लेवलचे ट्रेडर आहे ते तर या साईडवर ते यूज करतच असतात, कारण याच्यात तुम्हाला इन डिटेल माहिती पाहायला मिळते. तुम्हाला स्टॉकच्या संदर्भातल्या इथे लेटेस्ट न्यूज काय चालू आहे मार्केटमध्ये सर्व काही तुम्हाला या एका साईडवर पाहायला मिळतात. शेअर घेण्यापासून विकण्यापासून त्या शेअरमधले लहान लहान गोष्ट पासून मोठ्यातली मोठी गोष्ट तुम्हाला ह्या एका साईडवर पाहायला भेटते मित्रांनो. आता आपल्याला हिच्यामध्ये आल्यानंतर कुठे जायचं आहे तर मार्केटवर. सेकंड ऑप्शन आहे मार्केटवर. ह्या ठिकाणी मार्केटवर कधी तुम्ही आलात या प्रकारची काहीशी विंडो ओपन होते. मित्रांनो, हिच्यावर आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता टॉप न्यूज आहे, लेटेस्ट न्यूज आहे, ह्या तुम्हाला पाहायलाच मिळत असतात. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला इंडियन मार्केट पाहायला मिळतंय की कोणकोणत्या सेक्टरमध्ये काय चालू आहे. ग्लोबल मार्केट तुम्हाला पाहायचं आहे लाईव्ह तर तुम्ही इथेही क्लिक केलं तर तुम्हाला ग्लोबल मार्केट इथे पाहायला मिळतात मित्रांनो. त्यानंतर सेकंड मित्रांनो मोस्ट ऍक्टिव्ह स्टॉक, म्हणजे आजच्या दिवशी एफ एन ओ मध्ये म्हणजे फ्युचर ऑप्शन मध्ये कोणते ऍक्टिव्ह स्टॉक आहे ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतं. व्ह्यू मोरवर गेल्यानंतर अजून डिटेल तुम्हाला इथे पाहायला मिळतात मित्रांनो. हे आपण कधीतरी नंतर या संदर्भात डिटेल माहिती घेऊयात. त्यानंतर इथे एफ I S पण तुम्हाला पाहायला मिळतात की एफ I S ची खरेदी कशा प्रकारे इथे चालू आहे. आता मेन सेक्टर चालू होतं मित्रांनो स्टॉक ऍक्शन, याचंच आपल्याला काम आहे मित्रांनो. तुम्ही पहिले पाहू शकता टॉप गेनर आहे, टॉप लुझर आहे एफ एन ओ मधले. तुम्ही इथून आहे ना डे सुद्धा चेंज करू शकता की वन वीक साठी कोण गेनर होता, वन डे साठी कोण होता, वन मंथ साठी कोण होता, याप्रमाणे पण तुम्ही याला शॉर्टलिस्ट करू शकतात मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आहे बावन्न वीक हाय, बावन्न वीक लो. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे टर्निंग बुलिश, म्हणजे आता ते बुलिश साईडला टर्न होणारे तुम्हाला इथे स्टॉक पाहायला मिळतात मित्रांनो. व्ह्यू मोरवर केला तुम्हाला अजून पाहायला मिळते. आणि इथे त्यांची प्राइस आहे किती प्रमाणात बुलिश आहे तर इथे तुम्ही पाहू शकता व्हेरी बुलिश, नंतर बुलिश आहे, व्हेरी बुलिश आहे, याप्रमाणे सुद्धा तुम्ही त्यांना आयडेंटिफाय करू शकता. त्यानंतर त्याचप्रमाणे टर्निंग बेरिश, म्हणजे ते आता बेरिशकडे टर्न होत आहे ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतात मित्रांनो. त्यानंतर आहे ओव्हरऑल बुलिश आणि ओव्हरऑल बेरिश स्टॉक, तर हे किती प्रमाणात आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणून पाहायला मिळतंय.
म्हणजे तुम्ही एक पाहू शकता एकाच प्लॅटफॉर्मवर आपल्याला किती प्रकारची माहिती इथून मिळते. त्यानंतर आहे ओनली बायर, म्हणजे हिच्यामध्ये बाईंग इंटरेस्ट वाढतोय. त्यानंतर आहे ओनली सेलर, म्हणजे हिच्यामध्ये बेरिश ट्रेड आपण घेऊ शकतो. त्यानंतर आहे प्राइस शॉकर्स, प्राइस मध्ये स्पाइक आलेले जे पण स्टॉक असतील ना ते या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर व्हॅल्यूम शॉकर्स, यावर एक आपण डेडिकेट व्हिडिओ बनवला आहे. व्हॅल्यूम कधी स्पाइक झाला मित्रांनो तर आपल्याला किती मोठा हा ट्रेड इथे मिळू शकतो. त्यानंतर पुढचा आहे इंट्राडे लार्ज डील, म्हणजे इंट्राडे मध्ये कुठे मोठ्या डील होत आहे ते सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतं. आणि त्याप्रमाणे मित्रांनो आपण ग्रुपला टाकत असतो सकाळी लॉंग बिल्डअप, शॉर्ट बिल्डअप, कोणत्या स्टॉकमध्ये पॉझिटिव्ह पोझिशन बनते का कोणत्या स्टॉकमध्ये निगेटिव्ह पोझिशन बनते, हे आपल्या Telegram ग्रुपला आपण डेली अपडेट करत असतो. ती माहिती सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल आणि ती विशेष म्हणजे तुम्ही तारखेनुसारही पाहू शकतात मित्रांनो. तर हे तर पूर्ण आपण जे पाहिलंय ते स्टॉक ऍक्टिव्ह असलेले. आता हिच्यामधनं आपण Btst साठी, इंट्राडे साठी आणि Swing trading साठी कसे स्टॉक आयडेंटिफाय करायचे ते मी तुम्हाला सांगतो. आता सर्वात प्रथम Btst म्हणजे काय ते जाणून घ्या. आज बाय करायचं आणि दुसऱ्या दिवशी सेल करायचं, याला आपण Btst म्हणत असतो. आता इथे जे टॉप गेनर दिसत आहे त्यामध्ये पहिला कोणता, इन्फोसिस आणि बिर्ला सॉफ्ट. आपण यांना चेकआउट करूयात. मित्रांनो इथे इन्फोसिसचा चार्ट लावलेला आहे आणि आता तुम्ही पाहू शकतात की स्टॉक एक त्याच्या मेजर लेवल जवळ इथे पोहोचलेला आहे आणि कधी ह्या लेवलच्या वरती त्याने क्लोज दिलं मित्रांनो तर हा उद्यासाठी तुम्हाला Btst सुद्धा होणार आहे आणि इंट्राडे सुद्धा होणार आहे. याच्या वरती क्लोज दिल्यानंतर दिवसभर तो तुम्ही इंट्राडे साठी सुद्धा प्ले करू शकतात आणि नंतर त्याला Btst साठी सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकतात. याच्यासाठी थोडंसं प्राइस ऍक्शन आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो, आणि तुम्ही याला थोडं क्विज केलं तर क्विज केल्यानंतर तुम्हाला एक असं लक्षात येईल की ही जी लेवल आहे ही लेवल फार महत्वाची आहे. पहिलं टार्गेट आपलं कोणतं राहणार आहे की जी ही लेवल आहे जवळपास सोळाशे चाळीसचं पहिलं टार्गेट राहील आणि ती कधी ब्रेक केली तर तुम्हाला इथे बिग टार्गेट पाहायला मिळेल, तर तो आपला स्विंग ट्रेडमध्ये सुद्धा कन्वर्ट होणार आहे. हा राईट टायमाला आपल्याला आयडेंटिफाय झालेला आहे. आता पुढचा स्टॉक कोणता होता, बिर्ला सॉफ्ट. मित्रांनो इथे बिर्ला सॉफ्ट लावलेला आहे आणि तुम्ही पाहू शकतात की एक रेंजचं ब्रेकआउट करून तो आता वरच्या साईडला निघाला आहे, म्हणजे याने पण डे हायच्या आसपास क्लोज दिलं तर हा पण आपला इंट्राडेसाठी उद्या जाऊ शकतो स्टॉक. मित्रांनो तुम्हाला एक ट्रिक सांगतो मी, जे पण गेनर असतात आणि ते त्यांच्या डे हायला क्लोज होत असतील तर त्यांना तुम्ही त्या दिवसासाठी Btst घेऊ शकतात, म्हणजे नेक्स्ट दिवसाला ते गॅप अप ओपन होण्याची शक्यता आणि मॉर्निंगलाच तुम्हाला एक चांगला प्रॉफिट होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर तुम्हाला हे तीन सव्वा तीनला पाहायचं आहे त्यांची कॅन्डल कुठे क्लोज होते. आता हे टॉप लूजर आहे तर यामध्ये आपल्याला काय समजतं, हिच्यामध्ये हेवी सेलिंग होते, तर यामध्ये आपण पुट ऑप्शन किंवा जे फ्युचर शॉर्ट करताना ते हिच्यामध्ये पोझिशन बनवू शकतात. आता आपण क्विकली पाहणार आहे, जास्त वेळ नाही घेणार. तर पहिला स्टॉक आहे मेट्रोपोलिस. पहा मित्रांनो इथे सुद्धा एक ब्युटिफुल पॅटर्न झालेला आहे. वन डेच्या टाइम फ्रेमवर हा एम पॅटर्न ऍक्टिव्हेट झालेला आहे आणि आजच याची नेक लेवल ब्रेक झालेली, म्हणजे याच्या खाली आपण सेल करू शकतो, याच्यावरती आपला एस एल असणार आहे.
कोणतेही स्टॉक विदाऊट एस एलने ट्रेड करायचे नसतात मित्रांनो, हे सर्वप्रथम तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि आपलं पहिलं टार्गेट यामध्ये काय येऊ शकतं, चौदाशे ते तेराशे साठच्या अराउंडिंग एक टार्गेट पाहायला मिळू शकतं. याला एस टी बी टी म्हणतात मित्रांनो. एस टी बी टी म्हणजे काय, आज सेल करायचं उद्या बाय करायचं. म्हणजे तुम्ही आज याच्यात सेलिंगची पोझिशन बनवू शकता. सिमिलर आहे, तीन सव्वा तीनला तुम्हाला चार्ट पाहायचा आहे. आता मित्रांनो फिफ्टी टू वीक हाय हे आपल्यासाठी खूप बेनिफिट देणारं सेक्शन आहे. तर मित्रांनो हे बावन्न वीक हाय म्हणजे काय, हे ट्रेंडिंग स्टॉक आहे, हे एक अप ट्रेंडमध्ये जाणारे स्टॉक आहे. जसं की आता आपण पहिला स्टॉक पाहूयात, अवंती फीडर्स. मित्रांनो हा पण इथे आपण स्टॉक लावलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की तो किती सॉलिड अप ट्रेंडमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे आता त्याने हे रिसेंटली ब्रेकआउट केलेलं आहे. मग याला सुद्धा तुम्ही बी टी एस टीसाठी किंवा एक ते दोन दिवसाच्या Swing ट्रेडिंगसाठी घेऊ शकतात. याचं पहिलं टार्गेट आपण कधी पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय सहाशे दहा ते सहाशे वीसच्या दरम्यान आपल्याला इथे टार्गेट मिळू शकतं. तर मित्रांनो आता पुढचं आहे टर्निंग बुलिश. आता हे बुलिशकडे टर्न झालेले आहे, तर हे चार्टला तुम्ही लावून पाहायचं आहे कुठे प्राइस ॲक्शन बनते. आपल्याला चार ते पाच हजार स्टॉकमधनं मित्रांनो एवढे लिमिटेड स्टॉक आलेले आहेत, तर यांना आपल्याला आयडेंटिफाय करायचं. आणि हे कधी करायचं, मार्केट संपल्यानंतर तुम्ही हे आयडेंटिफाय करून ठेवायचे दुसऱ्या दिवसासाठी. आणि बी टी एस टी कधी तुम्हाला घ्यायचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलंय, तर तुम्हाला तीन वाजेपासून यांना अनालिस करायला सुरुवात करायची. एक दहा पाच ते दहा मिनिटं लागतात मित्रांनो. डेली कधी तुम्ही करत राहिले तर तुमचा टाइम हा सुद्धा कमी होईल. अजून मी यामध्ये एक की लेवल सांगतोय तुम्हाला की तुम्ही इथे पाहू शकतात आपण व्हॅल्यूम शॉकरमध्ये आलेलो आहे आणि तिथे तुम्हाला इन्फोसिस हा खालच्या साईडला दिसतोय, टॉप गेनरमध्ये पण इन्फोसिस दिसतोय. असे कधी तुम्ही मॅपिंग करायला शिकलात की बुलिश बावन्न week high, top gainer, turning bullish असे विविध बुलिश सेक्टर आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एकच स्टॉक त्या ठिकाणी बुलिश दिसतोय तर तो स्टॉक तर डेफिनेटली तुमच्या रडारवर हवा. सेम ॲज सेलिंग साईडला पण आहे की लुझरमध्ये पण दिसतोय, बावन्न वीक लोला पण दिसतोय आणि बेरिशमध्ये पण दिसतोय आपल्याला, सेलिंगमध्ये पण दिसतोय, तर त्याला तुम्ही सेलसाठी प्रेफर करू शकता. असं मॅपिंग करायला शिकायचं की कुठे तुम्हाला सर्वात जास्त हे एकच स्टॉक पाहायला मिळतो. जसं आता मी इथे आयडेंटिफाय केला इन्फोसिस, इन्फोसिस मला टॉप गेनरमध्ये पण दिसतो, व्हॅल्यूम शॉकरमध्ये पण मला इन्फोसिस दिसतोय, इंट्राडे लार्ज डीलमध्ये सुद्धा मला इन्फोसिस इथे पाहायला मिळतोय मित्रांनो. तर अशा ठिकाणी मला कधी इन्फोसिस दिसतोय तर इन्फोसिस हा माझ्या रडारवर राहणार आहे. या प्रकारे आपल्याला हे आयडेंटिफाय करायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला Swing ट्रेडिंगसाठी स्टॉक शोधायचे असले तर तुम्हाला काय पाहायचं आहे, व्हॅल्यूम शॉकर. आता आपण याच्यामधलं एक उदाहरण घेणार आहे आणि Swing ट्रेडिंगसाठी आपण त्याला केव्हा कॅरी फॉरवर्ड करायचं ती पण टेक्निक मी तुम्हाला सांगतो. उदाहरण घेऊ आपण टी सी एस. तर मित्रांनो, इथे तुम्हाला टी सी एसचा चार्ट लावलेला वन डेच्या टाइम फ्रेमवर, कारण आपल्याला Swing trading करायची म्हणून आपण वन डेची टाइम फ्रेम लावलेली. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की तो त्याच्या मेन रजिस्टन्स झोनवर आलेला आहे आणि त्याने आज याच्या वर कधी क्लोजिंग दिली तर आपला इथे तर Btst सुद्धा ट्रेड बनतोच आहे. पण याला स्विंगमध्ये घेऊन जायचं तर आपल्याला अजून एक कन्फर्मेशनची गरज आहे. त्याच्यासाठी आपल्याला एन एस सीच्या साईडवर जायचं आहे, कारण आपल्याला तिथे जाऊन डिलेव्हरी पर्सेंटेज चेक करायचे. ते कसे चेक करतात ते मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथे आपण एन एस सीच्या साईडवर आलेलो आहोत आणि इथे सर्चमध्ये तुम्हाला टाकायचं आहे टी सी एस. आता सर्चमध्ये इथे टी सी एस टाकल्यानंतर पहिलंच आपल्याला सिलेक्शन करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर एक अशा प्रकारची विंडो आपल्यासमोर ओपन होताना दिसते. आता विंडो ओपन झाली की आपल्याला थोडं स्क्रोल करायचं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता डिलेव्हरी पर्सेंटेज. डिलेव्हरी पर्सेंटेज किती दिसत आहे? पंचावन्न पॉईंट पासष्ट टक्के. जेव्हाही पस्तीस टक्क्याच्या वरती आहे मित्रांनो, व्हॅल्यूम स्पाइक झालेला आहे, मेजर रजिस्टरला तो ब्रेक करतोय आणि त्यामध्ये डिलिव्हरी पर्सेंटेज सुद्धा पस्तीसच्या वरती आहे, तर ह्या स्टॉकला आपण ॲज अ Swing ट्रेडिंगसाठी घेऊन जाऊ शकतो वन वीक टू वीकसाठी. तुम्हाला असे स्टॉक आयडेंटिफाय करायचे आणि यामध्ये तुम्ही मोठा प्रॉफिट सुद्धा कमवू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं आज आपण फक्त मनी कंट्रोलच्या साईडवरनं सगळे स्टॉक आयडेंटिफाय केलेले आणि ते कशा प्रकारे वर्क करताना आपल्याला दिसतंय. आपल्याला टोटल इथे सर्व माहिती मिळते. यामध्ये खूप डिटेल आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो म्हणून मी हा व्हिडिओ आता इथेच संपवतो आहे. कधी तुम्हाला अजून यामध्ये डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा money control म्हणून. मनी कंट्रोलच्या संदर्भात कमेंट येतील ना तर मी अजून यावर तुम्हाला इन डिटेल सिस्टीम सांगेल की अजून आपण कशा प्रकारे स्टॉक आयडेंटिफाय करू शकतो. आपण आता यामधलं मेजर मेजरच पाहिलेलं होतं, भरपूर गोष्टी आपण सोडल्या आहे, जसं की लॉंग बिल्डअप सोडलंय, ओनली बायर ओनली सेलर सोडलेलं आहे आणि ट्युनिंग बुलिश बेरिश हे पण आपण थोडं यामध्ये ड्रॉप केलेलं आहे. पण कधी तुम्हाला या संदर्भात पण टोटल माहिती हवी असेल तर कमेंट करा. कमेंट आला तर मी नक्की लवकरात लवकर असा व्हिडिओ बनवेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनो. बँक निफ्टी निफ्टीच्या लेवलसाठी Telegram चॅनलला जॉईन करा आणि अशाच प्रकारचं युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.